हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक नियुक्ती बॅक डेटेड दाखवल्यास कारवाई याविषयीची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, शिक्षक नियुक्ती बॅकडेटेड दाखवल्यास कारवाई, शिक्षणाधिकारी Mahesh Chote D T Ed B Ed स्टुडंटच्या तक्रारीची घेतली दखल. शिक्षक नियुक्ती बॅकडेटेड दाखवून वैयक्तिक मान्यतेसाठी प्रस्ताव सादर केल्याचे आढळून आल्यास प्रस्ताव सादरकर्ता लिपिक व मुख्याध्यापक यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा शिक्षणाधिकारी माध्यमिक महेश चोथे यांनी दिला. राज्यात विशेष पटपडताळणी मोहिमेअंतर्गत अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनासाठी शासनाने दिनांक दोन मे दोन हजार बारा रोजी भरतीबंदी आदेश जारी केला. या आदेशापूर्वी खाजगी शिक्षण संस्थांनी अनुदानित माध्यमिक शाळेत शिक्षक भरतीसाठी प्रक्रिया राबविली असल्यास वैयक्तिक मान्यता देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी झाला आहे. गणित, विज्ञान व इंग्रजी या विषयासाठी नियुक्त केलेले शिक्षक तसेच बिंदू नामावलीनुसार अनुशेषांतर्गत मूळ निर्णयाचे पालन करून भरती केलेली असेल अशा शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्यासाठी दिनांक चार ऑक्टोबरपासून मान्यता शिबिर सुरू झाले आहे. दरम्यान मान्यतांच्या अनुषंगाने डी टी एड व बी एड स्टुडंट असोसिएशनने तक्रारीचे निवेदन दिले आहे. टी ई टीला बगल देण्यासाठी शिक्षक नियुक्ती बॅकडेटेड दाखवून काही प्रस्ताव दाखल झाले असल्याची तक्रार केली आहे. अपंग अनुशेष जागेवर अपंग उमेदवाराची नियुक्ती न करता अन्य उमेदवारांची नियुक्ती केल्याचे प्रकार घडले आहेत, त्याची चौकशी करावी अशी मागणी केली. शिक्षणाधिकारी चोथे म्हणाले, जाणीवपूर्वक मागील नियुक्ती दाखवून प्रस्ताव सादर केल्याचे आढळल्यास दोषीवर कायदेशीर कारवाई होईल. दिनांक तेवीस जून दोन हजार सतरा पूर्वीची अथवा टी ई टी नसल्याने सन दोन हजार तेरा पूर्वीची खोटी नियुक्ती दाखवली तर कारवाई होईल. वैयक्तिक मान्यता पारदर्शीपणे होणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांकडील शिक्षक पदोन्नती लवकर झाल्यास शिक्षक भरतीसाठी जास्त पदे उपलब्ध होतील, असे D Ed B Ed student असोसिएशनने सांगितलेले आहे. धन्यवाद. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.